उपवासाला चालतील अशा चार झटपट होणाऱ्या पदार्थांचं कॉम्बिनेशन अर्थात मिनी थाळी आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. खूप जास्त पदार्थ नाहीत पण व्यवस्थित खाता येतील असे पदार्थ आहेत. चला तर मग लगेच हे झटपट होणारे पदार्थ करायला घेऊ. तर पहिला पदार्थ करतोय त्यासाठी मी एक कप साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा जो आहे तो कढईत काढून भाजून घ्यायचा आहे. साधारण एक सात ते आठ मिनिटं साबुदाणा जो आहे तो मध्यम आचेवर भाजून घ्यायचा. हे बघा, साबुदाणा फुलल्यानंतर असा छान हलका होतो. याला करपू वगैरे द्यायचं नाहीये, त्याकरता एकसारखा याला खालीवर करत राहा. त्यानंतर साबुदाणा असा छान फुलला की मग तो जाळीमध्ये थंड करून घ्यायचा आणि मग मिक्सरच्या भांड्यात काढून मिक्सरवर फिरवून याचं असं पीठ करून घेतलं आहे. हे बघा, हे असं बारीक झालेलं पीठ बाउलमध्ये काढलं. त्यानंतर तुमच्याकडे कोणतंही भाजणीचं पीठ असेल किंवा राजगिऱ्याचं पीठ असेल तर ते याच्यामध्ये घालू शकता. अर्धा कप हे असं राजगिऱ्याचं पीठ याच्यामध्ये घातलं. त्यानंतर पाव कप भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला आहे. आवडीनुसार जिरे आणि हिरव्या मिरचीचं वाटण घातलं. जिरे जर का तुमच्याकडे उपवासाला चालत नसतील तर नुसती वाटलेली हिरवी मिरची घातली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर एक मोठा उकडलेला बटाटा याच्यामध्ये घातला. उकडलेला बटाटा असल्यामुळं शक्यतो याला पाणी लागत नाही. जर लागलंच तर अधूनमधून थोडासा पाण्याचा हपका मारू शकता. हे बघा, याचं असं छान घट्टसर असं पीठ मळून घेतलंय. आता प्लॅस्टिक पेपरला साजूक तूप लावून घेतलं आणि त्यावर या पिठाचा जो गोळा आहे तो ठेवून वरून सुद्धा याला थोडंसं असं तूप लावून घेतलं, म्हणजे मग प्लॅस्टिक पेपर जो आहे तो चिकटणार नाही. आता वरून सुद्धा प्लॅस्टिक पेपर ठेवून याला लाटण्यानं असं लाटून घ्यायचं. साबुदाणा आणि राजगिऱ्याचं पीठ आहे त्याच्यामुळं त्याला फारसा चिकटपणा असा नसतो, त्यामुळं थालपीठाचा जो आकार आहे तो अगदी गोल असा येणार नाही. जमतील तशी याची थालपीठ अशी लाटून घ्यायची. त्यानंतर याच्यावर एखादी ताटली ठेवून किंवा डब्याचं झाकण ठेवून याला असा गोल आकार दिला आहे. त्यानंतर साजूक तूप सोडण्यासाठी याला असं होल करून घेतलं. प्लॅस्टिक पेपरवर केलेलं असल्यामुळं सहजपणे ते सुटतं. थालपीठ हातावर घेऊन ते तव्यावर सोडलं. गरम तव्यावर मध्यम आचेवर हे जे थालपीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे. मध्यभागी असं साजूक तूप सोडलं आणि मग झाकण ठेवून एक दोन मिनिटे याला आधी वाफवून घ्या, म्हणजे मग साबुदाणा छान वाफला जातो. आता याची बाजू पलटायची. हे थालपीठ करण्यासाठी तुम्हाला कुठलीही पूर्वतयारी लागत नाही, म्हणजे साबुदाणा वगैरे भिजवायचा नाही आहे. तुम्ही आदल्या दिवशीसुद्धा साबुदाण्याची जी पिठी आहे ती तयार करून ठेवू शकता आणि आयत्या वेळी हे जे थालीपीठ आहे ते करून घेऊ शकता. ओल्या नारळाच्या चटणीसोबत हे जे थालीपीठ आहे ते तुम्ही खाऊ शकता. तर त्याकरता चटणीसाठी अर्धा कप ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. याच्यामध्ये थोडासा भाजलेल्या दाण्याचा कूट घातला, आवडीनुसार हिरवी मिरची घातली, चवीनुसार मीठ घातलं आहे.
अगदी दोन चमचे दही घालून हे असं वाटून घेतलं. त्यानंतर गरजेनुसार पाणी घालून याची अशी पातळसर अशी चटणी वाटून घेतली आहे. सोबत एखादं फळ घेऊ शकता किंवा लाडू असेल तर लाडू घेऊ शकता. छान पोटभरीचा असा पदार्थ होऊन जातो. आता दुस आता दुसरं कॉम्बिनेशन आपण करणार आहोत ती म्हणजे उपवासाची पुरी आणि भाजी. तर पहिल्यांदा आपण बटाट्याची जी भाजी आहे ती करून घेऊयात. तर आवडीनुसार हिरवी मिरची आधी मिक्सरवर वाटून घेतली आहे. यातलं थोडंसं वाटण जे आहे ते मी पुरीसाठी सुद्धा वापरणार आहे, त्यामुळं थोडंसं हे असं बाजूला काढून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये पाव कप ओल्या नारळाचे काप घातले, दोन मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला आहे किंवा भाजलेले शेंगदाणे जरी असतील तरी ते साल काढून घालू शकता. आधी हे असं फिरवून घ्या. थोडंसं पाणी घालून अगदी बारीक गंधाप्रमाणे याला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशी बारीक अशी पेस्ट करून घेतली. त्यानंतर एक मोठ्या बटाट्याची साल काढून घेतली आहे. बटाटा कच्चाच घ्यायचा आहे, उकडलेला वगैरे नको. बटाट्याची साल काढून याचे असे चौकोनी तुकडे करून घेतलेत. आता कढईमध्ये थोडंसं साजूक तूप काढलं. पहिल्यांदा याच्यामध्ये बटाट्याचे जे काप आहेत ते निथळून घातले आणि बटाटा जो आहे तो तुपावर छान परतून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ याच्यामध्ये घातलं आहे बटाट्यासाठी. हे बघा, बटाटा असा अर्धवट वाफवून घेतला आहे. आता याच्यावर झाकण ठेवून अगदी दोन मिनिट याला वाफवून घ्या. हे बघा, बटाटा असा आता अर्धवट शिजला की मग याच्यामध्ये जी तयार केलेली पेस्ट होती ती घालायची. तुपावर ही जी पेस्ट आहे ती परतून घ्या. आता मिक्सरचं भांडं विसरून ते पाणीसुद्धा याच्यामध्ये घातलं. चवीनुसार मीठ घातलं. भाजी खूप पातळही ठेवायची नाही आहे, पुरीसोबत खाता येईल अशी भाजी करायची आहे. आता गॅस मंद आचेवर ठेवून बटाटा शिजवून घ्यायचा आहे. ही भाजी शिजवताना काळजी घ्या, कारण ग्रेव्ही जी आहे ती उतू जाऊ शकते, त्यामुळं गॅस मंद आचेवर ठेवायचा आणि झाकणसुद्धा असं अर्धवट ठेवायचं. अधूनमधून याला चेक करायचं, खालीवर करत राहायचं. अशा प्रकारे बटाटा शिजेपर्यंत मंद आचेवर ही जी भाजी आहे ती शिजवून घेतली. चवीला सुद्धा ही भाजी जी आहे ती अतिशय सुंदर लागते आणि करायलाही खूप झटपट आणि सोपी आहे. आता पुरीकडे वळूयात. तर पुरीसाठी राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. राजगिऱ्याचं तयार पीठ मिळतं ते वापरायचं आहे. तर एक ते दीड कप राजगिऱ्याचं पीठ घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये एक छोटा उकडलेला बटाटा किसून घालायचा आहे. आवडीनुसार हिरवी मिरचीचं वाटण घातलं. आता हे सगळं असं मिक्स करून घ्या. अगदी थोडंसं पाणी वापरून, तेही गरज पडल्यास याचं असं घट्टसर असं पीठ मळून घ्या. लक्षात ठेवा, पाणी खूप जास्त वापरायचं नाही आहे, कारण राजगिऱ्याच्या पिठाला तितकासा चिकटपणा नसतो, त्यामुळं लगेच हे पीठ सैलसर होऊ शकतं. त्याच्यामुळं अगदी थोडासा पाण्याचा हात लावा. हे बघा, याचं असं घट्टसर असं पीठ मळून घेतलंय. आता याचा छोटा असा गोळा घेतला. हा गोळा जो आहे तो तुम्ही राजगिऱ्याचा पीठ लावून सुद्धा लाटून घेऊ शकता किंवा आधी जसं आपण थालपीठ केलं तसं प्लॅस्टिक पेपरला साजूक तूप लावून त्यावर सुद्धा हे लाटता येईल.
तर याची अशी छोटी पुरी लाटून घेतली आहे. पुरी चिकटू नये याकरता ती अधूनमधून उचलत राहा. ही अशी जाडसर अशी पुरी लाटून घ्यायची. त्यानंतर पुरीला जो आहे तो गोल आकार येण्यासाठी याप्रमाणे वाटीनं किंवा एखाद्या डब्याच्या झाकणानं याला कापून घेतलं. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये ही राजगिऱ्याची पुरी सोडली. मध्यम ते मोठ्या आचेवर ही जी पुरी आहे ती तळून घ्यायची. गॅस बारीक करायचा नाही, म्हणजे मग पुरी छान टम्म अशी फुगते आणि तेलसुद्धा तितकंसं ओढलं जात नाही. हे बघा, दोन्ही बाजूंनी छान अशा सोनेरी रंगावर या ज्या पुऱ्या आहेत त्या तळून घेतल्या. बटाट्याच्या भाजीसोबत ही पुरी हे कॉम्बिनेशन अतिशय मस्त लागतं, जरूर करून बघा. आता तिसरा पदार्थ अगदी सोपा आहे. जर का तुम्हाला खूप तेलकट वगैरे नको असेल आणि झटपट काहीतरी करायचं असेल तर अशावेळी हा वरईचा पुलाव तुम्ही करू शकता. अगदी सोपा आहे. याकरता अर्धा कप वरई अर्थात भगर घेतलेली आहे. कढईमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये काढून भाजून घ्यायची आहे. एक तीन ते चार मिनिटं वरई छान भाजून घ्या. वरई भाजून घेतली म्हणजे मग भात जो आहे तो छान मोकळा असा होतो. हे बघा, याप्रमाणे वरई जी आहे ती अशी भाजून घेतली आणि मग याच्यामध्ये पाणी घालून चोळून तुम्ही स्वच्छ धुवून घेऊ शकता. वरई अशी धुवून झाली की मग चाळणीमध्ये ती निथळून घ्यायची. आता पातेल्यामध्ये दोन मोठे चमचे साजूक तूप गरम केलं. अगदी पाव चमचा जिरे याच्यामध्ये घातली आहेत. त्यानंतर हिरव्या मिरचीचे तुकडे घातले. बटाट्याचे काप घालून बटाटा जो आहे तो असा छान अर्धवट शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे. बटाट्यापुरतं थोडंसं मीठ घातलंय, नंतर आपण वरईला मीठ वाढवणारच आहोत. बटाटा थोडासा अर्धवट असा वाफला गेला की मग याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे साल काढून घातले आहेत. सगळं असं एकदा छान परतून घ्या. एक कप पाणी याच्यामध्ये घातलं. पाण्याला चांगली उकळी आली की याच्यामध्ये निथळलेली भगर घातली. त्यानंतर याच्यावर अर्धवट झाकण ठेवून मंद आचेवर भगर जी आहे ती शिजवून घ्या. झाकणामध्ये सुद्धा थोडंसं पाणी याच्यामध्ये ठेवू शकता, म्हणजे मग जर का खूप ड्राय वाटलं, पाणी कमी वाटलं तर झाकणातलं कोमट झालेलं पाणी याच्यामध्ये घालता येईल. एक आठ ते दहा मिनिटात मंद आचेवर भगर जी आहे ती छान अशी व्यवस्थित शिजते. शेवटी वर झाकण ठेवून तुम्ही गॅस बंद करू शकता. वरईच्या या पुलावसोबत जशी आपण बटाट्याची भाजी केली होती तशीच पण त्याहून थोडीशी पातळसर अशी आमटी तुम्ही करू शकता. आणि ही आमटी करताना याच्यामध्ये फक्त थोडीशी चिंच आणि गूळ घालायचं, म्हणजे मग छान चटपटीत अशी चव येते, मस्त चव येते. तर अशा आंबट तिखट अशा चटपटीत आमटीसोबत हा उपवासाचा पुलाव किंवा वरईचा भात हे कॉम्बिनेशन अगदी मस्त आहे, करायलाही खूप सोपं आहे.
आता चौथा पदार्थ जो आहे तो खास आहे, कारण उपवासाला आपण करणार आहोत छान असे टम्म फुगलेले उपवासाचे आप्पे. तर उपवासाच्या आप्प्यांसाठी पाव कप साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा जो आहे तो पाच मिनिटं कढईमध्ये भाजून घ्यायचा. त्यानंतर थंड झाल्यानंतर याची मिक्सरवर अशी पिठी करून घेतली. त्याचप्रमाणे एक कप वरईसुद्धा घेतलेली आहे. तर वरई चोळून स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग ती निथळून म्हणजे यातलं पाणी काढून मिक्सरच्या भांड्यात वाटायला काढली. पाव कप दही याच्यामध्ये घातलं आणि हे असं अगदी बारीक वाटून घ्या. वाटताना याच्यामध्ये पाणी घालायची आवश्यकता नाही, याची अशी पातळसर अशी पेस्ट तयार होते. आता साबुदाणा पिठीमध्ये ही वाटलेली वरई काढली. हे असं चांगलं मिक्स करून घ्या. थोडंसं साधारणपणे पाव कप पाणी याच्यामध्ये घालावं लागतं आणि मग हे असं आप्प्यांचं जे पीठ आहे ते तयार होतं. लक्षात ठेवा, याच्यामध्ये साबुदाणा पिठाच्या गाठी वगैरे राहिल्या नाही पाहिजेत. अशा प्रकारे छान असं फेटून घ्या. आता हे आप्प्यांचं पीठ तयार झालं की झाकून साधारणपणे एक वीस मिनिटं याला भिजू द्यायचं. पीठ भिजलं की याच्यामध्ये एक बटाटा आपण किसून घालणार आहोत. तर बटाट्याची साल काढून बटाटा जो आहे तो असा बारीक किसणीनं किसून घ्यायचा. बटाटा उकडून वगैरे घेण्याची आवश्यकता नाही, बटाटा कच्चाच घालायचा आहे. हा बटाटा याच्यामध्ये घातला. त्यानंतर याच्यामध्ये आवडीनुसार हिरव्या मिरचीचे तुकडे घातले, थोडेसे जिरे घातले, भाजलेल्या शेंगदाण्याची साल काढून शेंगदाणे घातले आहेत, थोडासा ओल्या नारळाचा चव याच्यामध्ये घातला. हे बघा, याचं असं पातळसर असं पीठ तयार झालं आहे. आता आप्पे पात्र जे आहे ते गरम करायला ठेवलं आहे. याच्यामध्ये थोडं थोडं साजूक तूप साच्यांमध्ये सोडायचं. आता आप्पे पात्रामध्ये मावेल एवढं पीठ अंदाजे एका वेगळ्या अशा बाउलमध्ये काढलं आहे आणि मग याच्यामध्ये अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा आणि हे असं छान फेटून घ्या. सगळ्या पिठामध्ये एकदम सोडा घालणार नाही आहोत, तर लागेल तसं प्रत्येक घाण्याला सोडा जो आहे तो घालायचा आहे. हे बघा, आता हे जे पीठ आहे ते असं साच्यांमध्ये सोडलं. एकदा का आप्पे पात्र गरम झालं की मग गॅस मंद आचेवर करायचा आणि मंद आचेवरच हे जे आप्पे आहेत ते करून घ्यायचे आहेत. हे बघा, सगळे साचे असे भरून घेतले आणि मग त्यानंतर याच्यावर झाकण ठेवून दोन मिनिटं आप्पे जे आहे ते वाफवून घ्यायचे. हे बघा, आप्पे असे छान फुगतात, त्यांना जाळीही खूप छान पडते. आता या आप्प्यांची बाजू पलटली, दुसऱ्या बाजूने सुद्धा आप्पे छान असे खरपूस शेकून घेतले. याप्रमाणे आपले उपवासाचे मस्त लुसलुशीत असे आप्पे जे आहेत ते तयार झाले. आता दुसरा घाणा करताना सुद्धा पुन्हा याचप्रमाणे पीठ बाजूला काढायचं, चिमटभर खाण्याचा सोडा घालायचा आणि मग याचे आप्पे करून घ्यायचे आहेत.
ओल्या नारळाच्या चटणीसोबत हे जे आप्पे आहेत ते खूप छान लागतात, मस्त लुसलुशीत आणि जाळीदार असे होतात, चवीलाही अतिशय सुंदर लागतात. जरूर करून बघा. त्याचप्रमाणे या चारही पदार्थांपैकी कुठला पदार्थ तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला ते मला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.